मी आशिष सुभाष तायडे, द्वितीय वर्ष कला या वर्गात शिकत असून आपल्यासमोर मला ज्या लेखणीने लिहिण्यासाठी प्रेरणा दिली अशी नामदेव ढसाळांची लेखणी आणि त्यांची जी कविता आहे रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, ही आपल्यासमोर सादर केली. तर रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हाटाहाटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो मेणबत्तीसारखे जाळतायत माणसं चौका चौकातून. कोरभर भाकरी, पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर आजही फिरवला जातोय नांगर तुमच्या घरादाराबरोबर. चिंदकातले हात सडसडलेच तर छाटले जातेत नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, कुठवर सोसायची ही घोर नाकेबंदी. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, कुठवर सोसायची ही घोर नाकेबंदी. मरेपर्यंत राहायचंय का असेच युद्ध कैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झाली आहे. माझ्या यातनेनं जिंदाबादची गर्जना केली. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला, आता या शहरा शहराला आग लावत चला. धन्यवाद.